नमस्कार मंडळी, नमो अलख आदेश. आपण नवनाथांच्या वेगवेगळ्या जन्माच्या कथा, अवतार कथा, नंतर त्यांचे शाबरी विद्येतले स्थान या सिरीजच्या आजच्या ह्या चौथ्या भागामध्ये आपण प्रवेश करतोय. अर्थात चौथ्या नाथांपैकी नऊ नाथांपैकी चौथ्या स्थानावरती नाव आहे ते म्हणजे जालिंदरनाथांचं, ज्यांना जलंधरनाथ असं सुद्धा म्हणतात. अर्थात शाबरी विद्येमध्ये तर त्यांनी खूप मोठं योगदान केलंच, पण सर्व विख्यात असणारे कानिफनाथ महाराज किंवा ज्यांना आपण कानोबा असं म्हणतो, त्या महाराजांचे ते गुरुसुद्धा होते. अर्थात त्यांनीच पुढं या सर्व नवनाथांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि कुठेतरी जी काही रंजली गांजलेले लोकं होती त्यांना चुकीच्या मार्गातनं बाजूला काढून कुठेतरी एक आध्यात्मिकता मोकळी करून देण्याचं काम महाराजांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. अर्थात त्यांच्या जन्माची कथा तशी रोचकच आहे. हस्तिनापुराचा राजा बिहद्रव हा सोमयज्ञ करत होता आणि सोमयज्ञ करत असतानाच आदिनाथ भगवान शंकरांच्या तिसऱ्या नेत्र उघडलं गेलं आणि त्या नेत्रातला तो अग्नी त्या कुंडामध्ये येऊन सामावला आणि त्या अग्नीमध्ये नवनारायणांपैकी अंतरिक्ष नावाच्या नारायणाने त्या अग्नीमध्ये प्रकट केला. आणि मग ऋषीमुनींनी त्या यज्ञामध्ये विभूती घेण्याकरता जसं हात टाकलं तसं त्याच्यामध्ये एका मुलाचं पाय लागलं आणि त्या मुलाला जेव्हा बाहेर काढलं तेव्हा त्या मुलाचं यथेच्छ नामकरण जलंधर असं करण्यात आलं. आणि मग नंतर हस्तिनापुराच्या राजाने म्हणजे त्या बिहद्रवाने त्याचा बारा वर्षापर्यंत सांभाळ केला. अग्निदेवतेचा प्रसाद म्हणून त्याला जपलं. म्हणजे जालिंदरनाथ हे अग्निदेवतेचे पुत्र म्हणून सुद्धा आपण ज्यांना म्हणू शकतो असे जालिंदरनाथ हे होते. एकंदरीत त्यांच्या चरित्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भारतभ्रमण केलेले आपल्याला दिसून येतात. अर्थात त्यांच्या गुरुतत्वाची म्हणजे त्यांची आणि गुरुतत्वाची ओळखसुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे म्हटली जाते. ज्या पद्धतीने ते बारा वर्षाचे झाले त्याच्यानंतर त्यांचं मन कुठेच रमेना, संसारामध्ये मन लागेना, राजदरबारी त्यांचं मन लागेना असं म्हटल्यानंतर जेव्हा साधारणपणे बारा वर्षानंतर जेव्हा ते स्वतःचं सर्व राज्यकोष सोडून जेव्हा ते जनावनामध्ये फिरत होते तेव्हा एका जंगलामध्ये अग्नी लावला होता. वनवा लागल्याबरोबर ते इथे तिथे फिरू लागले आणि अग्नीच्या होरपळ्यामध्ये येत अग्निनारायण स्वतः प्रकट झाले आणि त्यांना ओळख पटली की जालंधर हा त्यांचाच मुलगा आहे. मग त्याच्यानंतर त्याला दत्तात्रयांची ओळख करून दिली गेली आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती योग्य त्या पद्धतीचे संस्कार झाले, त्यांना नाथपंथाची दीक्षा मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांनी चौऱ्याऐंशी सिद्धापैकी एक सिद्ध आणि नवनाथांपैकी एक नाथयोगी आणि कानिफनाथांचे गुरु असं एक महत्त्वाचं स्थान त्यांनी धारण केलं. जालंधरनाथांना जालंधरी, जलांधरी, जालंधरीपा, हडिप्पा, ज्वालेंद्र, बालनाथ, बालगुंडाई, जानपीर या नावांनी सुद्धा ओळखलं जातं.
जालंधरनाथांच्या मुख्य स्थानाविषयी विद्वानांमध्ये मतभेद जरी असले तरी पंजाबमधील जालंधर, सिंध प्रांतातील थट्टा आणि नगरभोग आणि बंगाल यांचासुद्धा संबंध त्यांच्या बाबतीत आपल्याला दिसून येतो. तारानाथ या यात्रेकरूंच्या मते जालंधरांचा जन्म सिंध प्रांतात झाला होता. त्यानंतर खूप वर्ष ते कांगड्या खोऱ्यातल्या ज्वालामुखी या ठिकाणी राहिले. तिबेटी परंपरेनुसार त्यांचा जन्म नगरभोग देशात ब्राह्मण कुळात झाला होता आणि त्यांच्या जातीसंबंधी असाच वाद बऱ्यापैकी आपल्याला दिसून येतं. ब्राह्मण, शूद्र, बंगाली ह्या सगळ्या परंपरेनुसार हा या संप्रदायामध्ये प्रामुख्याने त्यांना आपल्याला त्यांचं पूजन अर्थात आपल्याला दिसून येतं. जालंधरांचा प्रारंभिक ज्ञात ऐतिहासिक संदर्भ कानच्या चपार्यादा प पदामध्ये मिळतो, ज्यामध्ये कानाने आपलं गुरु त्यांना मांडलं आहे आणि त्यानंतर उल्लेख चौऱ्याऐंशी सिद्धांच्या सर्व प्रारंभिक सूचींमध्ये सुद्धा आपल्याला दिसतं. तेराव्या शतकातल्या महानुभाविक मराठी महानुभाव पंथांच्या लीळाचरित्र या ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला जालंधरनाथांच्या अनेक लीला आपल्याला दिसून येतात, ज्याच्यामध्ये गोविंदचंद्रांचा पुतळा गोविंदचंद्रांचा पुतळा जालंधरांनी भस्मसात केला अशी कथा त्याच्यामध्ये प्रसिद्ध आहे. अर्थात त्यांनीसुद्धा त्यांच्या परीने शाबरी विद्येमध्ये नवे नवे पुढे येणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये खूप मोठ्या पद्धतीचे योगदान दिलं. अर्थातच ते योगदान कशा पद्धतीचं होतं त्याच्याकरता पुढची सिरीज आपल्याला बघावी लागणार आहे. आपण लवकरच चौऱ्याऐंशी सिद्ध कोण होते, त्यांची नावं काय, त्यांची प्राकट्य कथा काय, त्याचबरोबर शाबरी विद्येमध्ये चौऱ्याऐंशी सिद्धांचं उपयोग कशा पद्धतीने होतो, त्या चौऱ्याऐंशी सिद्धांना सिद्ध कसं केलं जातं, त्याच्यापासून काय फायदे होतात, या सर्व विषयी आपण पुढे जाणून घेणार आहोत. अर्थात ही व्हिडिओ आवडल्यास आपण याला लाईक करू शकता, काही शंका समाधान असल्यास तुम्ही विचारू शकता आणि अर्थातच शेअर करून या चॅनलला पुढच्या माहितीकरता सबस्क्राईब करून ठेवा. अर्थातच भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.